नमस्कार. मालिका बारा ते पंधरा वर्ष पुढे सरकलेली असते. क्षितिजा आता मोठी झालेली असते. क्षितिजा मोठी झालेली असते, पण रागिणीचे संस्कार तिच्यावरती असतात. रागिणीने क्षितिजाच्या मनात भूमी आणि आकाशबद्दल खूप विष कालवलेलं असतं. त्यांच्याबद्दल तिच्या मनात अजिबात प्रेमाची भावना नसते. ती रागिणीला बोलते, आजी तू काळजी करू नकोस, त्या आकाश आणि भूमीला मी सोडणार नाही, त्यांना उद्ध्वस्त करेन, त्यांना कायमचं मी संपवून टाक. तेव्हा क्षितिजाच्या डोळ्यात भूमी आणि आकाशबद्दलचा राग अगदी स्पष्ट दिसत असतो. रागिणी स्वतःशीच म्हणत असते, काही झालं तरी सुद्धा मी यांना सोडणार नाहीये. मला पोलिसांच्या ताब्यात द्यायला निघाले होते काय? आता तर भूमी तुझीच लेक तुला संपवणार, तुला कायमचं तिच्यापासून दूर राहावं लागणार. भूमी तुला माहिती नाही रागिणी पटवर्धन काय काय करू शकते ते. भूमी या रागिणी पटवर्धनच्या नादाला लागायचं सुद्धा नाही. तेवढ्यात मात्र क्षितिजा बोलते, आजी काय झालं, तू रडतेस का? तू नको काळजी करूस, त्या भूमीला तर मी शिस्त लावेनच, पण तिच्याकडून अशी काही अशी काही अवस्था करेन ना की तू बघच. तेव्हा लगेच रागिणी बोलते, बाळा असं नाही बोलायचं, ती तुझी आई आहे, तू तिच्याबद्दल असा गैरसमज निर्माण करून घेऊ नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी क्षितिजा बोलते, तू गप्प बस आजी, तिने जी माझी अवस्था केलंय त्याचं काय? आजी मी तिला माफ करणार नाही, मी तिला संपवणारच. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी स्वतःशीच म्हणत असते, बस झालं आता, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाहीये, सगळं काही संपवायचं आहे. पण आता शेवटचा एक धडा या मला भूमीला शिकवायचा आहे. भूमी मी परत येते. आणि तेवढ्यात रागिणी क्षितिजाला बोलते, क्षितिजा आपल्याला उद्याच आपल्या गावी जायचं आहे, तू येशील ना? तेव्हा लगेच क्षितिजा बोलते, हो आपण त्याच घरात जायचं ना? तेव्हा लगेच रागिणी बोलते, हो मला नाही माहिती आपल्याला त्या घरात घेतील की नाही, पण आपण जाऊया तुझ्या हक्कासाठी, कारण तुझा हक्क तुला मिळालाच पाहिजे बाळा. तेव्हा क्षितिजा मिळते, हो माझा हक्क तर मी मिळवणारच, पण आजी तुझी जी बदनामी केली आहे ना या लोकांनी, त्याचं सुद्धा यांना प्रत्युत्तर द्यावंच लागणार. इकडे भूमीची अवस्था खूपच बिकट असते. भूमी काहीच बोलत नसते. क्षितिजाला नेल्यापासून भूमी वेड्यासारखं करत असते. आकाश तिला भरवत असतो. त्यावेळेला मानसी बोलते, काय झालं हे, काय होऊन बसलंय, मला तर कळतच नाहीये काय करावं ते. पण आता मात्र मी शांत बसणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी मानसी बोलते, आकाश जीजू, ताईला आपल्याला सांगायला पाहिजे. ताईला परत एकदा सांगूया ना की क्षितिजा आता आपल्यासोबत नाही, कदाचित ती रडेल आणि पुन्हा पहिल्यासारखी वागेल. तेव्हा लगेच आकाश बोलतो, नाही, तिला परत परत त्याच त्याच आठवणी आठवून द्यायच्या नाहीत, त्यामुळे तिच्या डोक्याला परिणाम होतो. तेव्हा मात्र लगेच मानसी बोलते, मग जीजू आपण किती दिवस ताईला असंच बघायचं, तुम्हीच सांगा जीजू. तेव्हा लगेच आकाश बोलतो, हे बघ मानसी, मला सुद्धा नाही माहिती, पण प्लीज आता या सर्व गोष्टी थांबव, कारण मला या गोष्टींचा खूपच त्रास व्हायला लागलाय. प्लीज प्लीज जरा तू शांत बसशील का? तेव्हा लगेच मोठ्यानी मानसी बोलते, मी तर शांतच आहे, मी काय केलंय? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या सोबत आहे. कधी कधी माझी ताई बरी होईल? तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, तुझी ताई नक्की बरी होईल, हा माझा शब्द आहे आणि भूमीला तर बरं व्हावंच लागेल. त्यावेळेला लगेच मानसी बोलते, पण आकाश जीजू, आपली क्षितिजा खूपच मोठी झाली असेल ने? तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो ना, क्षितिजा खूपच मोठी झाली असणार, मला माहिती आहे, पण शेवटी काय करणार, शेवटी जे घडायचं तेच घडणार, काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित आपण करू. तेव्हा मात्र क्षिती इकडे क्षितिजा आणि रागिणी घराच्या बाहेर आलेले असतात. रागिणीला बघून पौर्णिमा बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तुमची इथे यायची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच रागिणी मोठ्याने बोलते, जा त्या भूमी आकाशला बोलवून आण. तेव्हा लगेच पौर्णिमा मोठ्याने हाक मारते, भूमिताई, भूमिताई, रागिणी पटवर्धन आली आहे. हे ऐकताच मोठ्यानी आकाश बोलतो, काय रागिणी पटवर्धन? पण ती बाई इथे का आली? त्या बाईची इथे यायची हिंमतच कशी झाली? नाही नाही, तिला सोडलं नाही पाहिजे. आणि आकाश धावत पळत खाली आलेला असतो आणि तो रागिणीला बघतो तेव्हा मात्र त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. तो खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, रागिणी पटवर्धन, नाही सोडणार तुला, तुझी लायकी तर मी तुला दाखवून देणारच रागिणी पटवर्धन, आता तू संपलीसच. तेव्हा मात्र रागिणी मोठ्याने बोलते, ए आकाश थांब, तुला काहीतरी सरप्राईज आणलंय. आणि तेवढ्या क्षितिजाची एंट्री भूमीच्या घरात होते आणि भूमीला इकडे जाणवतं की आपली मुलगी आपल्या घरात आली आणि भूमी मोठमोठ्याने ओरडत ओरडत क्षितिजा क्षितिजा आली अशी खाली येते आणि समोर उभे असलेल्या क्षितिजाला मिठी मारते आणि तिला म्हणते, बाळा तू माझी क्षितिजा आहेस ना? तेव्हा लगेच क्षितिजा भूमीला धकलून देत म्हणते, हो मी क्षितिजाच आहे, पण मला तुमच्यासारख्या आई वडिलांची लाज वाटते, लाज.
तेव्हा मात्र भूमी बोलते, असं काय करते क्षितिजा? अगं आम्ही तुझे आई वडील आहोत, तुला आमची लाज वाटते? क्षितिजा, हे सर्व काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच क्षितिजा बोलते, गप्प बसायचा भूमी, उगाच माझ्यासमोर तोंड उघडायचं नाही. तेव्हा रागिणी बोलते, क्षितिजा बाळा शांत हो, उगाच हायपर होऊ नकोस, स्वतःला शांत कर बघू, कशाला उगाच चिडतेस? तेव्हा लगेच क्षितिजा बोलते, हो हो आत्या हो, मी उगाचच रडते, खरं तर मला रडायची गरजच नाहीये, कारण सगळं काही नीटच होणार आहे. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, सर्व काय चाललंय आता, बस झालं, आता मला खरंच कंटाळा आलाय, कारण या सर्व गोष्टी आता हाताबाहेर होत चालल्यात आणि मला आता या गोष्टींचा विचार करायचा नाहीये. आत्या प्लीज तू असं नको ना वागूस, प्लीज आत्या प्लीज तू जरा तरी विचार कर, खरंच तुझ्या या गोष्टी पटेन अशा आहेत. तेव्हा मात्र रागिणी बोलते, गप्प बस, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. अगं तू असं का वागतेस? का तू आमचं आयुष्य उद्ध्वस्त करतेस? आम्हाला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र क्षितिजा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच भूमी क्षितिजाला बोलते, क्षितिजा अगं एवढा रागराग करू नकोस बाळा माझा, मी काहीच केलं नाही. क्षितिजा तू असा विचारच कशाला करतेस? तेव्हा मात्र क्षितिजा बोलते, पुरे आता विषय समाप्त. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर क्षितिजा सुधारेल का आणि ती भूमी आणि आकाशला आई अशी हाक मारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.